दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मंगळवेढा तालुक्यातील सिद्धनकेरी मठाचे राजेश्वर शिवाचार्य स्वामी यांना झालेल्या मारहाणीमध्ये आरोपीनं त्यांचा मोबाईल, अडीच तोळे सोन्याची अंगठी, दोन समई, देवाच्या मूर्तीवरील दोन सोन्याचे कडे आदी साहित्य सहा जण घेऊन गेले असून याची चौकशी करण्याची लेखी निवेदनाद्वारे मागणी पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांच्याकडे करण्यात आली. तीन मार्च रोजी रात्री नऊ वाजता स्वामीजींना गजानं मारहाण केली होती. त्यावेळी आरोपी वरील साहित्य घेऊन गेले. या घटनेमध्ये कलम वाढवून त्याचा तपास करून मुद्देमाल जप्त करावा असं या निवेदनात म्हटलंय. फिर्यादीनं मुद्देमाल घेतल्याचं सांगूनही पोलीस ठाण्यामध्ये याची नोंद घेतली नसल्याचं तक्रार अर्जात नमूद करण्यात आलंय. या घटनेमुळे संपूर्ण लिंगायत समाज दुखावला आहे. सहा आरोपी गावगुंड असून त्यांना कठोर कारवाई व्हावी असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. मठाची दीडशे एकर जमीन महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र अधिराज्य असल्याचं म्हटलंय. या घटनेमुळे लिंगायत, वाणी, माळी आदी समाजाचे ते धर्मगुरू आहेत. हे निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक लातूरकर यांना देऊन चौकशीची मागणी केली आहे. यावेळी ॲडव्होकेट दत्तात्रय तोडकरी, प्रकाश जुनले, पप्पू स्वामी, ॲडव्होकेट शिवानंद पाटील यांच्यासह अनेक लिंगायत समाजाचे लोक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.